नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, म्हणून मृत्युलोकी सुखाची कहाणी, ऐकिजेल कवणाचा श्रवणी, कैची सुखनिद्रा अंथरुणी इंगळाचा. ज्ञानेश्वरीतील अध्याय 9वा, ओवी क्रमांक 501. नवव्या अध्यायाच्या अखेरीच्या भागात ज्ञानदेव विनाशी अशा मृत्यूलोकाचं वर्णन करीत आहेत. हे वर्णन मोठ्या विस्तारानं आलं आहे. शाश्वत शांती आणि समाधान कशात साठवली आहे आणि ती मिळवण्यासाठी आयुष्याला कोणतं वळण लावण्याची आवश्यकता आहे अशी जिज्ञासा माणसाच्या मनात उत्पन्न व्हायची असेल तर जीवनाचं वरवर भुरळ घालणारं रूप मोहक वाटत असलं तरी ते खरं नाही याची पुरती जाणीव व्हावी लागते. आपण ज्या मार्गाने जाऊ पाहत आहोत तो सुखाचा नाही हे पक्क ध्यानात आलं तरच त्या वाटेनं जाण्याचा मोह दूर होतो आणि दुसरा कोणता मार्ग धरायला हवा याची चौकशी करण्याची बुद्धी माणसाला होऊ शकते. संसारात बुडू पाहणाऱ्या आणि त्यातच सारं सुख सर्वस्व आहे असं मानणाऱ्या माणसांच्या मनाला प्रथम ही जाग यावी लागते. माणसाच्या सुखोपभोगाचं सारं साधन काय, तर त्याला लाभलेलं हे शरीर. शरीर आहे म्हणून हे खाईन, ते पिईन, याचा भोग घेईन, त्यातला आनंद लुटेन असं माणसाला वाटत असतं. पण हे शरीर तर कायम काळाच्या मुखात पडलेलं आहे. म्हणजे सुखाचं जे मूळ साधन त्याचाच भरोसा नाही, मग त्याच्या आधारानं सुख हाती कसं लागणार? राख कितीही फुंकली तरी दिवा कसा पेटणार? विषाचे कांदे वाटून त्याचा रस काढला आणि त्याला अमृत हे नाव दिलं म्हणून काय कुणी अमर होणार आहे? पायाला जखम झाली तेव्हा ती बरी व्हावी म्हणून आपलं मस्तक तोडून ते त्या जखमेवर बांधू पाहावं, तसा या लोकीचा सारा व्यवहार आहे. अशी उदाहरणं देत देत ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, जो कोणी या मृत्यूलोकात जन्माला आला आहे त्याच्या तोंडून सुखाची काही वार्ता कानावर पडेल हे केवळ अशक्य आहे. छान अंथरूण घातलेलं आहे, पण त्यावर पेटलेले लाल निखारे पसरलेले आहेत. अशा अंथरुणावर कुणी पाठ टेकली तर त्याला सुखाची झोप लागेल हे कसं शक्य आहे? ज्ञानदेवांच्या इथल्या वर्णनाचा सारा रोख असा आहे की मृत्यूलोक आणि सुख हे दोन शब्द एकत्र येणे हे मुळातच अशक्य आहे.